पाऊस काय ऊन दे ना बा, झालं पुन्हा वातावरण. जाऊ दे चला, आता जेवेल तेवेल काय करणार आहे. टमाट्याची पार सडघाण झाली, काय करावं डोकं चालत नाही. काय का वहिनी?
भाऊजी बसले?
हा हा हा
काय हो, फोन आहे उचलत नाही तुम्ही?
हो ना, तुम्ही कुठं केलाच नाही ना नंबर.
नंबर द्या ना मग.
नंबर आहे तुमच्याकडे माझावाला?
अहो हा तुमचा आहे नंबर, पण मला तो एकच नंबर
हा, उडून गेला, उडून गेला का?
उडून गेला. म्हणजे काय झालं, माझा मोबाईल आहे ना ते काय ते मानता मारलं ना ते.
हां, सॉफ्टवेअर मारलं का? बरं बरं बरं.
हा ते काय झालं, ते सगळे नंबर उडून गेले.
हा का?
हा ना,
अरे मग त्याला प्रॉब्लेम येत असेल.
अहो लई प्रॉब्लेम येतो. म्हणजे काय ते आता काय ते बोलले इकडून इकडून सगळ्यांची गोळा करत बसायला लागते.
हां हा, मग तुम्ही काय घरोघर फिरू आले काय?
अहो घरोघर नाही हो, तुमच्याकडे काम होतं म्हणून आले होते.
काय काम होतं?
अहो तेच ना नंबर पाहिजे.
हा का?
हा आता मी मोबाईल नाही आणला बाई, गेली विसरून मग.
बरं, मग तुमच्या व्हॉट्सॲपवर टाकू का?
हा हा माझ्या व्हॉट्सअपवर टाकून द्या ना.
हां हां ना, म्हणजे मग तुम्हाला कळेल ना ते मी फोटो लावेल माझा.
बाय बसा बी नाही म्हणते, नुसतं उभ्यानेच बोलत आहे माझ्याशी.
नाही नाही, आता डायरेक्ट झोपाच बस त्या कायला.
झोपा चाल.
हा नाही, तेवढंच राहिलं आता. नंबर द्यावा, सगळं द्यावा.
ते सॉफ्टवेअर.
आई, ओ आई,
अरे आता काय आलं?
काय झालं सांगते ना आईला, काय झालं काय नाही झालं ते.
हां,
काय झालं? आज कोण उरल जोर जोरात? मला वाटलं काय बिबटे बिबटे आला काय?
हा बिबट्या आला का? बिबट्या, हा बिबटे, बिबटी बिबटी म्हणे बिबट्या.
वहिनी वहिनी.
अहो मी आले
हां,
कशाला आली?
पाहिलं ना, मी चांगलं सांगत होते.
नंबर घ्यायला. नंबर ते काय झालं माहितीये का,
पा आता नंबर पाहिजे यांना, कारण भेटून बोलता येत नाही तुम्हाला यांच्या सोबत, म्हणून आता ना फोनवर बोलायचं असणार आहे यांना.
नाही तसं नाही झालं. नंबर आहे ना माझ्याकडं, वहिनीचा नंबर आहे ना. मग वहिनी तुम्हाला कशाला नंबर पाहिजे आता पुन्हा?
पाहिलं ना,
माझ्याकडे नाही ना, मला नंबर पाहिजे.
पाहिलं ना आता.
अच्छा
पण कशाला पाहिजे?
ते काय झालं, माझा मोबाईलवाला ते सॉफ्टवेअर मारलं गेलं, ते डिलीट झालं बरंचसा डेटा.
अच्छा, बरं आहे, अडचणीला
मग ते ना
मग
काम येतो.
म्हणून
एवढं काय नडलं का त्याच्या वाचू, त्याच्या फोन नंबर वाचून काही नडलं का तुझ्या
कोणाच्या फोन नंबरवर?
समाचार?
त्यांचा नाही, ट्रॅक्टरवाल्याचा.
मग
अच्छा, ट्रॅक्टरवालेच पाहिजे का?
हो ट्रॅक्टरवाल्याचा नंबर पाहिजे.
हा तिच्या घ्या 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 घ्या.
आता काय काम करा मग, तुमचा नंबर डिलीट झाला, मग मला सांगायला यावं लागलं ना.
बाळूच पाहिजे ना?
हो बाळाचा
काय
बरं तुम्हाला हेच दिसले, दुसरं कोणीच मळ्यातलं कोणी दिसलं नसन.
नंबर.
ट्रॅक्टरचा नंबर फक्त याच्याकडेच होता का दुसऱ्याकडे?
हा ना,
हा ते आणि त्या दिवशी आम्हाला भेटले ना वावरात, मग ते यांच्याकडे नंबर होता आणि माझ्याकडे होता.
अरे ते बाळू माझा जोडीदार आहे ना.
हे काय म्हणे आता एक काम कर, ते नंबरच घेऊन ये.
हम्म
मग आता यांचा फोन लावून राहिला, त्यांचा नंबर डिलीट झाला ना माझ्या ह्याच्यातून, यांना लावतात. आता त्यांना म्हणत ते म्हणे तूच घेऊन ये, असं झालं.
काही खरं नाही. आणि तुम्ही म्हणते राईत काय करू राहून इथं?
म्हणजे नेमकं झालं काय आता?
आता काय आलं? आता गप्प राय ना बाई, गप्प राय ना आता.
झालं काय? बोला तुम्ही त्या बाबांना बोलवा, त्याला सांगा ना, मला बोलायचं ना, ते पोरगी अशी नाही तशी नाही.
आईच्या, आता कोणाला बोलायचे?
हा कोणाला तुमच्याच?
दादाला.
हा मग
अरे पण मी काय म्हणते, हे नाटकं कमून करावं असे बोलायचं?
हा, कायचे नाटक?
काय झालं भाऊजी?
तुम्ही फोन नंबर बंद केले, मग ट्रॅक्टरवाल्याचा नंबर.
अरे ते काय माहिती नाही, काय नाही, कशाला
अरे ती पोरगी जाईल निघून आणखीन.
काय निघून जाईल?
हा
कशा
कोण चाललं?
एक काम करा, एक काम करा, तुम्ही ताई ना, तुम्ही इथंच राहून घ्या.
नाही माहिती, तुम्ही नका ध्यान द्या. हा, कशाला?
हे बाई, मी कसं राहू बाई?
नाही तुम्ही एक काम करा, फोन बिन नंबर काय लागतो ना, कशाला उगाच जाते तिकडे तुमच्या घरी, उगाच तुमचे पाय दुखतील ना लांब.
हा.
एक काम करा, इथंच राहून घ्या.
लांब काला जवळ आहे ना माझं घर, मागच्या साईडला.
नाही तरी पण लय लांब आहे अहो ते, तसं ना करू, इथंच राहून घ्या डायरेक्ट.
ऐ चित्रे, ट्रॅक्टरवाल्याचा नंबर पाहिजे.
अरे हा, पण ट्रॅक्टरवाल्याचा नंबर तुझ्याकडेच आहे का? एवढ्या सगळ्या लोकांपास सोडून एवढी लोक आहे ना, कोणाकडे नंबर मागायचा?
अरे आपलं घर शेजारी आहे ना.
आओ
अगं बाई आव नाही तुझ्या पायी आमची इथं पोरी संसार वाटोळायची वेळ आली आहे. परी पोरगी घरी सोडून जायची वेळ आली.
आता मला एक सांग, ट्रॅक्टरवाल्याच्या नंबर मागे यायचं आणि हिचं घर सोडून जायचं म्हणजे समज का?
ते नवरा बायकोचा विषय त्यांचा त्यांचा ते जाणे. पण तू काय कर, तर आमच्या पोराला बोलू नको आणि भेटू नको.
ए आई, बस सांगा, ते सगळ्या गावात सांगाल मग ती.
सांगू सांगितलं तर मग मला काय भीती आली काय?
अगो
पुन्हा माझीच
हा
बाई
इज्जत जाईल ना.
मला भीती आली?
बाय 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 बाय, म्हणजे काय आता माझ्यावर संशय घेऊन राहिले काय या?
कोण बोलला असं होईन तुम्हाला?
मग या बोला तसं सासू सुना.
नाही, आमचं आमचंच घरातलं ते.
ते संशय घेऊ नाही तर तुला जे समजायचं ते तू समज, कळलं का?
हा गो बाई, आताच चूप भेटली माई.
तू आता तू ह्याच्या पुढं माझ्या पोराशी बोलू नको, भेटू नको, फोन करू नको. तुला कोणाचे नंबर लागत असेल तिकडे गावात कोणाकडे नाही घे, पण माझ्या पोराचं संसाराचं वाटोळं करू नको. माझी सून जाईल घर सोडून, फारकती घ्यायचं म्हणती ती.
नाही नाही आता काही नाही, आता मला फार.
ओ भाऊजी, ही तुमची आई बी अर्ध डोक्याची आणि ही बायको बी अर्ध डोक्याच्या झाल्या
हा आणि
नाही तुम्ही
का काय दोघी?
याचला फुल डोक्याच्या पडल्या पाहिलं
हा
हा हा
ना कसं वर तोंड करू
हा, यांना
आम्ही अर्धवट
करू बोलत
काय हाय का लाज हाय?
डोक्याचं झालं नाही.
दुसऱ्यावर काही बोला त्या संशय घ्या त्या.
जाऊ दे वहिनी,
काही बोलत नाही. हे बघा, मीच राहणार नाही, ह्याच बायला ठेवा,
हा,
तुम्हाला नंबर पाहिजे.
हिला हिला पूर्ण डोक्याची नाही, ह्याच बायला ठेवा इथं, मी
अरे पण
मला काय करायचंय?
राहत पण नाही इथं. आणि वरून हा माणूस म्हणतोय वर तोंड करू करू मी परत बोलणार नाही, बोलणार नाही,
माझा संसार नाही का?
मग कुठं बोललो आपण?
चांगलं गुलू गुलू बोलू राहिले.
घरी आल्या ना त्या.
हा
माझा संसार नाही का?
मग
माझा नवरा नाही का?
ए बाई, आमच्या
हा
हा तो नवरा तर सांगतो, इथंच नवरा
दारात उभे राहून आम्हाच आमचे भांडण नको करू, आमच्या
बाया,
सांगतो
दारात उभे राहून.
काय बाई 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 बाया आहे
जा बोल.
अरे घरी जर कोणी आलं तर बोलावं का नाही बोलावं रे?
अगं पण
नाही नाही, एक काम कर, तुम्ही यांच्याच घरी निघून जा, नाही तर तू बाई
बाई.
हा,
इकडंच येऊन राह आता.
ए बाई, माझ्या घर आहे, मा नवरा आहे, सासू आहे, सासरे.
मी काय काय केलं?
नाही नाही नाही, तोच नवरा लय सांगतो ना, जाय जाय.
हा, तो सारखे अर्धवट डोक्यात पागल नाही नवऱ्यावर संशय घ्यायला.
हा हा हा, लय फुल डोक्याचे पडले.
ए नीट बोल जरा, माझ्या सुनाला पागल बिगल काही बोलू नको, नीट बोल जरा.
अरे कशाला त्या बाईला बोल राहिले तुम्ही?
नाही मग तुम्हाला बोलू का आता, तुम्ही तशीच वाली.
काय रे, काय झालं काय तुम्हाला?
काय झालं
अहो आता हे पण
हा?
ओ मानांजी, घे काय हो अर्धवट डोक्याच्या
विचार
हा हे काय?
तुमची बायको बिन सून बी.
ए बाई, अर्धे तू आणि आम्ही ऐकून घेतोय त्याला, तू नटट करू नको, तुला सांगून ठेवतो पहिले.
तू मा संशय घेऊ
हा
हा?
नको आता.
संशय घेऊ नको तू, येऊ नको परत.
हा,
आयला दादा, माझं डोकं फिरायची वेळ आली.
हा ऐकून घेऊ राहिलं म्हणून तू काही बोलशील का?
हे काय तमाशा आहे भाऊजी घरामध्ये हे असा?
तमाशा तुझा आहे, आमच्या दारात येऊन आम्हाला हुशार मारल का?
ऐ, आपल्या घरातले घरातले घरात राहू द्या ना.
हा, बिंडोक बाया नाही
हा
हा घरात घरात
तर
बिनडोक तूच आहे, बिनडोक
ठेवशील तेव्हा ना.
या अशा संशय खात्या का?
अर्धवट.
म्हणजे कोणत्या बाई माणसाशी माणसाने बोलू नाही, बाईनी माणसाशी बोलायचं नाही का?
नाही एक काम करा,
हा नाही हो, आमच्या दारात नाही बोलायचं.
हा
तुम्ही ना इथं शिवून राहा.
झालं ना, किती वेळा
मला
बोला
बोल राहिली?
मला तर काय म्हणायचं, ही चांगली शिकेल दिसती ना ही अशी,
बसा काही करा.
मग शिकेल, ग्रॅज्युएशन
ही
झालं काय,
व्हायला तिथं.
अशी.
झालं काय तुमचं?
अहो काय राहिलं झालं नाही काही राहिलं तरी काय.
अहो ऐका, माझ्या मोबाईलला मारलं सॉफ्टवेअर, ते गेला ट्रॅक्टरचा वाला आपला तो यांचा मित्र नाही का,
बर.
बाळू बाळू.
हा त्याचा नंबर गेला डिलीट होऊन आणि यांचा नंबर गेला. तर हे मला काय म्हणे, तू घरी जाय, मी चाललोय आता बाहेर, माझ्या डोक्याला ताण नको, तू ट्रॅक्टरवाल्याचा नंबर घेऊन ये. आता मी घ्यायला आले तर या दोघी मायावर कुदल्या.
हा
अय कुदणार आहे, तुझ्या नवऱ्याला काय आलं होतं यायला?
मग
तुझ्या नवऱ्याला काय झालं?
आता द्या या मानोरा, 2 दिवस झाले गावाला आहे.
गावाला गेला नवरा,
गावाला मग आल्यावर फोन, मग फोन करायचा.
आता त्यांचा नंबर नाही, यांचा नंबर नाही ना त्यांच्याकडं.
या बाई दादा, त्याचा माझ्यावरती विश्वास आहे, मी कसा माणूस आहे म्हणून म्हणून त्यांनी माझ्याकडे पाठवलं ना.
हा अय भाऊ, ह्या पाय आता ते म्हणतात ना, काय म्हणतात, आदम आधी म्हणतो गुरु भाऊ आणि
हा
काय हे असं मामाजी, हे काय आहे
मग म्हणते गंधर्व लहू,
अरे
तमाशा?
अशी गंमत आहे ती.
मला 3 तास झाले जाऊ सिन्नरला. हे गाडीचं टायर गेलं तर टायर घेऊन आलो.
जुनं काय आणलं, नवं आणायचं दादा तुम्ही काय
रिमोट आणले, रिमोट आणले.
पाणी भरून आणले ते.
आलं? पाणी पर साठेले सगळं त्याच्यामध्ये, फेका तिकडे ते लावते मी
मग त्याला काय करू बा?
हो तरी काम गोष्टी राहू दे, मला नाही राहायचं इथे.
नंतर.
घ्या बाई सोबत जर हा माणूस जर बोला ना मी राहणार नाही तुम्हाला सांग.
जा जा, तुला जायचंय ना, जा
हा ना, नाही मी आता जाणारच आहे.
जा ना तू, जा माझ्या आईला घेऊन जा, दादाला घेऊन जा, मी एकटा राहील जा.
पाहिलं ना माणूस कसं काढू काढू देतोय. आणि तुम्हाला हेच लागत, एकटं राहायला पाहिजे ना, म्हणजे अशा चांगल्या बाया घरात घुसल्या पाहिजे, एवढंच
हा
म्हणजे आम्हाला
लागत.
ओय
हे थांबा ना, मी ना माझ्या बापाला
हा घुसू दे घुसू दे
आम्ही काय घरात घुसतो का?
फोन करीते.
हा
हा
हा तोंड आहे का नाही तुला काही?
घुसू दे घुसू दे.
हा तुम्हाला तोंड पडल्यात मला माहिती.
मग घरात घुसणाऱ्या बाया दिसल्या का?
हा आता येऊ दे, येऊ दे तो बापाला येऊ
हो.
हॅलो, हा ना ना मला काही माहित नाही, आत्ताच्या आता तुम्ही या बरं परत.
दे आता, येऊ दे तो बापाला. हा येऊ दे, बोलस तो आता.
नाही नाही गेला सरशी माग आहे, मला बाकीचं काय माहित नाही.
हा बोलो
हा
आईला लय डोक्याला ताण झाला,
बोलोस तो आता,
हा ठेवा.
लय डोक्याला ताण झाला.
बोलो,
या काय काय बिल्डिंग रचवली काय तुम्ही लगेच?
अरे बाबा, लोकांच्या नाही नाही लोकांच्या बाईवर का आपल्या बायकोला मारतो का?
येऊ दे आता.
हा
नाही ते तेवढंच राहिले त्यांचं.
अहो लोकांच्या बाईवरून पण
नाही तिने
अरे
आहेच
काय केलं?
पण काय चुका केल्या
काय?
अगं पण तुला
त्यांनी?
हा
हा
कसं कळत नाही?
अरे चावी,
घरी आले.
हा मग
अरे ट्रॅक्टरवाल्याचा नंबर घ्यायला आला ती बाई.
त्या दिवशी सांगितलं होतं नाही यायचं नाही, तुम्ही चांगले म्हणलं होतं म्हणे बोलणार नाही बोलणार नाही, आणि काय होय काय
तुम्हाला काय माहितीये?
मी का म्हणली, मी का म्हणली?
गरज बाई,
त्यांचं काय सांग, त्यांच्यापर्यंत काय झालं?
काय पण काही गरजच नाही ना पण.
माझं काय, मला काय माहिती काय झालं, मला काय माहिती?
हा काय झालं त्यांच्यापर्यंत?
हा
अगं पण मी काय म्हणते, त्याच्या बायकोला नाही चालत ना तर तू नको बोलू ना बाई.
अरे पण माझं असं बोलण्याचं न्याचं काय आहेच नाही ना.
संबंधच नाही ना, काय झालं त्यांचं?
हा ना, मग मी एक काम करते आता, तुमचा नवरा आला ना तुमच्या नवऱ्याशी बोल.
अगो बाई
हा हा जाय, बोल बोल
हा ना,
बोल, मी तर बोल म्हणते.
बोल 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 बोल, हा
तेवढंच लागत होतं तुम्हाला.
ए बाय,
बोल बोल
अरे काय नाटक आहे.
कामानिमित्ताने बाई माणूस बोलणारच आहे.
बोल.
एका गावात राहतो, शेजारी राहतो तर बोलणं येणारच आहे ना.
हा
नाही चालणार माझ्या नवरा
ऐक ना, माझी
हा
सोबत कोणी बाई बोललेलं मला नाही चालणार,
नजर शुद्ध आहे, तू एक सोडून 10 माणसाशी बोल.
आणि माझी बी नजर शुद्ध आहे, माझा नवरा बी कधी काय म्हणणार नाही.
हा
नाही चालणार. मानावर जर दुसऱ्या बाईसोबत बोलत असलं
अ दादा तुम्हाला सांगायचं की नाही हिला?
अगं बाई तुझा नवरा आहे बरोबर आहे तुझं सगळं, पण आता नाही एखाद्या बाईला सहन होत नाही चालत तर तू समजून घे बाई, कशाला लोकांच्या संसारात आग
मला.
मला एक म्हणायचंय, आपली सून चुकती ना तर सासूनी समजून सांगावा.
लावती? अगं चुकत नाही, चुकत नाही.
हा मग हे चुकनाच आहे.
तिने तिच्या डोळ्यांनी पाहिलंय ना तेव्हाच ती बोलती.
हा माझा आज एक मिनिट ऐका, आज बरं भाऊजी आज माझ्याशी बोलता, उद्या उठून कोणत्या बाईशी काम चढल, उद्या उठून दुसऱ्या बाईशी, ही आई बी तुमची तेच म्हणाल,
काय आता काय पाहिलं, आता काय पाहिलं? हा
नाही नाही नाही, तो आहे
हा
बायको बी तेच म्हणाल का?
ना फक्त तुझ्याशीच बोलतो, दुसरे एवढ्या बाया आहे गावात पण कोणाशीच बोलत नाही.
हा
का नाही बोलत? आता तुम्ही त्या दिवशी मंगीशी बोलत नव्हते का?
बोलतीच नाही.
त्याला स्वतःच्या बायकोशी.
काय चालू
या मामाजी या, मामाश्री या या या.
ना ना बरं झाले आले तुम्ही, या इकडे जरा.
हे अंतरून
चटई काय आणली?
या तर पांघरून घेऊन आले काय?
आता मी राहायला चालू इकडे.
का बरं?
हा बरं आहे, चांगलं.
तुमचं ते भांडणं मिटणार नाही म्हणून.
काय नाही राहिले आले, आपण जाऊ आपल्या आपल्या घरी निघून.
नाही नाही नाही, मला ही एकटी जड झाली, पण तुम्ही आमच्या बोकंडी बसायला आले किड.
महिना 2 महिने येत, महिना 2 महिने येत राहा, तुमचं भांडणं मिटेस तोर.
पाहिलं नाही घेऊन आले का तुम्ही?
हा राहतच राहा.
हा हे बघ कपडे धुवून आले.
चायला तुला काय अक्कल आहे रे नाही?
अ अक्कल बिकल बघितलं ना कशी अक्कल बिकल काढते सासूबाई,
हा
हो अक्कल बिकल नका महापुरुषी काढू आता मी आहे इकडं.
बघा ना तुम्ही.
मी मी समजून सांगत आहे.
हा
सांगा ना महिला, काहीतरी सांगा ना मग.
हा झालं काय पोर, झालं काय?
अहो या बाई, वहिनी आल्या.
आलीच कधी परत?
हा
म्हणजे बाप तशी भेटीची बेटी पण तशी बाप बी तसाची बाई.
अहो त्या कशाला आल्या ते तर विचारा ना.
बाय काय हो
काल आल्या
अहो, ते नंबर घ्यायला आल्या.
तुमचं येई?
मग नंबर तुमचा नंबर तुझ्याकडे नव्हता काय?
अहो ट्रॅक्टर वाल्याचा नंबर घ्यायला आल्या.
अहो त्यांचा नंबर नाही पाहिजे मला, काय पाहिजे त्यांचा नंबरची मला.
हा
त्याचा ट्रॅक्टर लागला त्यांना नागरायला, तर मग त्यांचा काही नंबर नाही तर मग याच्याकडे नंबर आहे ट्रॅक्टर आला बाळूचा.
हा बरोबर, तुला हाच माणूस काय दिसतो तू?
हा तेच मी म्हण.
तुम्ही ओळखी द्या का तिला?
हा तिच्यावर तुमच्या घरामध्ये कळो मारलाय ना.
ओळखी तुमच्या ओळख आहे का?
मी काय म्हणते, तुला नंबर लावत होता ना, तुम्हाला म्हणायचा, याच्या बायकोला आवाज द्यायचा,
आहे तुझ्याकडे नंबर आहे का?
पैसे घालून टायर
बाई मी तर काय
आम्ही घेऊन गेला
आणलं मी,
हा
म्हणते, जाऊ द्या, अर्धवट
असता.
पैसे घालून टायर आणलं.
डोक्याच्या बाया झालेल्या आहे तुम्ही.
अगं बाई तू बी बाईच आहे, अगं तू बी बाईच आहे, तुझं डोकं पूर्ण आहे का?
नाही खरंच. हा हा तुम्हाला ना कधी तुम्ही एक काम करा, घराच्या बाहेरच निघू नका, कोणत्या
हा हा
नाही 2 मिनिट आई आई, अरे तू नको तिच्यासारखी हो ना.
बाईशी बोल नका आणि पाहूच नका. हा हा आई बी त्याच झाली.
तुला असं वाटतं नाही सून म्हणजे ना लय गोड आहे, पण ती काय
हा
खायची गोडाची तुमच्या वाणी
काय करू राहिली पाहिले का?
अरे
नाही.
काय होत?
बाबा पहिलेच पोरी भेटत नाही, गेली सोडून तर काय करायचं?
तुमची बायकोच पदरी घाली ती.
मी पाहिलं, मी
हा
ए आवदाशे,
दुसरी बायको हा
तुमची बाईच पदरी घाली ती.
अरे तो पोराने काही वाईट नाही केलं.
मग
अरे तुम्हाला काय माहिती, तुम्ही गपासा अहो असं मला म्हणता, तुम्ही बघा
हा
ये ना मागच्या वेळेस बी असंच केलं.
पहिले गपासा.
अ ना ना काही नाही, चला आपण आपल्या आपल्या घरी जाऊ.
हा जा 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 जा,
नाही नाही जायचं नाही आता तिकडं.
ए बाई ए जाय या जाय तू, काय होईल ते पाहू आम्ही.
हा जा जा जाय तू जा. जा
ए भाऊ
नाही तुम्ही ना
निघ निघ
ए तो पोरीला घे जाय
ठरवलेलंच आहे नाही तर मला
निघ निघ निघ
निघ.
काढून द्यायचं.
निघ, चल निघ.
काय आली काय
निघ हे काय
हा
रोज आहे?
बाई, पाहिलं ना
हा असा टोला
हा?
सासूबाई डायरेक्ट घेतलं बाई टॉलन बिल हे काय
टाकेल ना आता तुला ओळखायला आणून ठेवेल. हा
दुसऱ्या बायवरून बायकोला मारते का?
दुसऱ्या बाईमुळे मला मारणार का मग काय?
बायवरून बायकोला मारत्या?
मारलंच पाहिजे, ते तोंडले चालत आहे ना.
हा म्हणूनच
हा
हा
घर फुटत, म्हणूनच घरात भांडणं होतात, म्हणूनच घटस्फोट पर्यंत
हो दादा सांगा, आईला सांगा हो,
ही बाई बी कोणत्या जमान्यात जगाती काय
केस जाते.
आईला सांगा तुम्ही.
माहिती.
अरे बाई मी माझ्या सुनेची बाजू घेणार आहे.
आ कुणाची बाजू घेती?
ए दा
बसा.
अ सासरे बुवा,
हा अहो आपल्या सुनेचं बघा ना पहिले काय केलं म्हणजे तुम्हाला सून महत्वाची की बाई महत्वाची?
काय केलं तिला, काय केलं या बाईनं? हा मग काय?
उद्या उठून तू त्या वेळीशी बोलायला जाशील, काही बोलशील तर तो नवऱ्याने तसंच म्हणायचं का?
मी बोलतच नाही बाई, तू सांग,
एक काम करा
आ
कोणाचा नंबर मागत नाही.
हो,
अग काय
मला माझ्या पोरी मी बोलले का?
हा बोला.
एक काम कर, ही बाय आली ना हिला मध्ये ना हाना सगळे जण हिला
हा कोणतीला
ए बाबा तुला लोळवील मी इड तू माय ना.
नाही ती परत येणार नाही ती परत.
अहो पण
काय चुकली या बाईचं त्या पुरीचं?
कोणाचंच काही नाही चुकलं, माझंच चुकलं. माझं थोबड फोडून घेऊ का मी आता?
तुझं नाही आई, हिचं थोबड जोडायला लागत हिचं.
अ जरा नीट बोला तुम्ही पण.
नीट बोला तुम्ही पण.
मग हा
पाय बाय कशी आहे?
दुसऱ्याच्या बायवरून आहे ना बायको नाही पावर करू
हा
मग
आपलं ना आपलं आपण फुकून बसावं.
डोक्यावर घेऊन फिरू का? घेऊ का डोक्यावर घेऊन फिरू का गावात?
अरे बायको आहे ती, अरे ती बायकोच आहे.
बायको आहे ती.
आपली बायको सोडची लोकांची बायका डोक्यावर घेऊन फिरायच्या का?
मग तिला का डोक्यावर घेतलं काय मी?
मग काय बघ
अरे मी म्हणून राहिले असं.
अरे तुमच्या बुद्धी आहे कुठं? कोणता विचार करताय, कोणत्या जमान्यात जगू राहिले?
काय माहिती, काय माहिती कोणच्या जमान्यात जागा त्या बाई.
अरे काय वय तर म्हणत तुला बात्या.
मग मग
अरे बाईचं बाहेर पडणे, माणसाचं बाहेर पडणे, कधी तोंडावर तोंड पडत, माणूस बोलत दोन शब्द का म्हणजे त्याचं काय काय हायच का?
बरं ते ट्रॅक्टरवाल्याचा नंबर घ्यायला आली, माझा नंबर घेऊन राहिली का?
अहो काय बाई, हा मला नवरा आहे, पोर आहे
ते काय होतं ते
हा
घरात, संसार आहे,
अगं बाई सगळं आहे, पण कसं असतं आता संशय कसा असतो?
संशय राहतो ना. तर आपल्या सुनाला नीट समजून सांगावा, बाई शेजारी राहायचंय, शेजार धर्म आहे, असं नाही चालत.
नाही आपल्या सुनाला माझ्या सुनाला काय समजल मी? हा
हा तुम्ही आम्हाला काही लईच पाहिलं, काही कुठं बसताना काही करताना.
आता मा पोरे माझ्या सुनान पाहिलं ना,
काय पाहिलं?
काय करताना पाहिलं?
गप्पा मारताना किती पाहिलं.
मग गप्पा म्हणजे
मग आता एवढं काय आपला नवरा सोडून द्यायचा, सारं सोडून द्यायचा,
अहो एकदा झालं
ए
लोकांचा
ना, झालं ना एकदा
बाया, काय गप्पा म्हणजे
नाही नाही, का गे
हा
आम्ही का प्रेमाच्या गप्पा मारितो का?
शाले, मी आता किती बायशी बोलतो गावात, मग आता तू अशीच म्हणते का?
मग
हा का त्या मा घरी आल्या का मी गेलो त्यांच्या घरी?
अहो आता आपली गोष्ट वेगळी आहे, आपली गोष्ट वेगळी आहे, तिला नाही सहन होत, मी सहन करते.
चांगला चष्मा लाव चांगला.
तुम्ही लावा चष्मा पहिला.
काय होतं येईन बाई फोनच्या निमित्तानं तिच्या गाठी बिठी होत्यात तुमच्या.
कोणाच्या काच गाठी भेटी नाही.
मला आम्हाला नवरा आहे ना, गाठी बिटी घ्यायला काय काम आहे, काय हाय काय?
मला काय खत वाटली का काय? मला काय बायको नाही का?
हा हा, मला बी नवरा आहे ना.
हा
हा अहो बाप आहे बाप, बापाने अशा चांगल्या गोष्टी शिकवावा.
यांचा पहिले फोन बंद करायला लागला आता.
ए बाई काजल, मी काय म्हणते ऐक ना, तू एक काम कर, तू काय कर, तू समजदार आहे ना बाई, आम्हाला अर्धवट डोक्याच्या आहे, आम्ही आकली नाही आम्हाला, तू समजदार आहे ना, तू एक काम कर मग आता, तू काय कर, त्याला भेटू नको,
खरंच नाही.
नाही येईल येईल वहिनी, भेटायचं बी बोलायचं बी.
बोलू नको, आणि म्हणजे भांडणं उद्याचे रोज घरात भांडणं होते.
यांना पटलं तर पटलं, नाही पटलं तर निघून जातील.
हा का?
हा हा वाहू दे.
म्हणजे बायको सोडून गेली म्हणजे तू दारू प्यावा, काम धंद्याला जावा नाही, घरात बसावा, व्यसने लागावा, है ना, म्हणजे चांगलं वाटोळं करून घ्यायचं.
ती मी दारू पेल, मी मटण खाईल, मी सगळं करेल. हा
हा चांगलं होईल आता, पोरीचा संसार मोडला का, आहे का नाही?
तिच्यासाठी ना मी मटण बंद केलं. मटण
अरे मग बाई बी बंद कर ना.
बाई बंद कर माझी.
ओ बाई,
काय बोलू राहिली आई तू?
मग त्याला बाहेर ठेवल्या का?
आओ bye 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 bye.
हा
बाहेर ठेवल्या का त्याला?
नाही नाही
ए
हा
नाही, माझ्या नवऱ्यालाच घेऊन येते आणि मगच काढे
अवदाशी,
हा तिच्या नवऱ्याला
द्या आता यांचा, माझ्या घरच्यांना
हा
माहित पडलं किती का तांडव करेल तो.
घेऊन येते आता.
ए अगं तू आई का काय त्याची?
तुम्ही घडी तिकडं घडी तिकडं सापासारखे पलटताना.
काय करे तिकडे तिकडे?
हा
मला तू एक
हा
मग
शब्द चुकीचा नाही बोललेले दिसले आल्यापासून, खरंच ना.
हा
हा तुम्हाला गोड वाटत ना ते बोललेलं.
हा त्यांना कळत जमान्यात फिरत येते, तुम्ही घरात बसूनच इड ग्रंथ लिहित बसा असे.
हा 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 हा
हो मला बाकी काय माहिती, तुम्ही कोणत्या बाईसोबत बोलले नाही पाहिजे.
हा बोलाल.
बोलायला मी पण मग माणसांसोबत बोलणार आता.
हा हा बोलाल, बोल बोल बोल.
बोल ना.
अगं बाई त्याला बापावरच खोड लागेल,
अरे
Bye bye bye
बापाला तीच खोड
मा बाप काय नालायक आहे का?
bye bye bye.
काय काय केलं?
हा
काय केलं बापाने?
काय केलं मग तुम्हीच आता म्हणे ना गावगावर
त्याला बाय बोलायची थोडी,
हा
बायांसोबत बोलतो.
काय केलं
त्याला बाया लागत पोरीला बाया लागत.
हे? मी झाकली मुठ लाखाची ठेवलेली आहे म्हणून बरं का, तुमच्या
हा
नाही
कट कारस्थान बाहेर काढले ना तर मग कळेल काय ते.
त्या बाईचा उपकार द्या ना तुम्ही, उपकार.
मग तू कशी काय राहिली?
राहते माझ्या आई बापासाठी राहते, माझ्या आई बापासाठी राहते, माझ्या आई
कशी काय राहिली? कस काय झाला हा?
म्हणजे इज्जतसाठी, इज्जतसाठी.
बापाचं नाव कमवण्यासाठी, इज्जतीसाठी. हा बरं का?
हा त्यांचं काही नाही. हे बोलायचं बोलायचं लागत. हे बा कामाला बाई सांगायला गेलं बोलायचं. हा आपण एवढे एकटे काम करणार सांगा बरं मला.
बाई मी म्हणते उद्या वावरातल्या बायांशी तुम्ही बोलायला जाल, कामाला या त्या, हे उद्या उठून तेच म्हणाल.
मग
अगं
ते कामाला बाई गुलुगुलू
हा
बाई पण मी काय म्हणते,
बोलत नाही नुसती.
गुलुगुलू नाही, अशा वेळेची ना त्यांच्याशी गोड बोलून काम करून घ्यायला लागा.
बरं वहिनी ऐका ना, ती सोनाली वहिनी कामाला यायची, तिचं कामाला येणं बंद करून टाकली वहिनी.
मी काय म्हणते ऐक ना,
अरे देवा, म्हणजे तुमच्या
हा
मी काय म्हणते, हा
घरातच खोड आहे.
का बरं तर म्हणे लय भारी दिसते म्हणे.
आमच्या घरातच खोड आहे. अगं मी काय म्हणते, तू नाही ना तशी, तुझ्या मनात खोट नाहीये ना, मग तू सरळ म्हण बाई नाही बोलत मी, माझं काही
हा
नाही बाई, मी आता काही बोलायलाच बाई,
नडलं नाही.
हा
कारण माझ्या नवऱ्याला काही तसं वाटत नाही, माझ्या घरचे सासू सासरे असे माणसं नाहीये.
मग
ते तुझ्या माणसांशी आम्हाला काही घेणं नाही, आम्हाला आमच्या घराशी घेणं आहे.
हा मला काही घेणं नाही, मी बोलणार आहे. ओ ही बाई लईच हे तुमची बरं का, सासू म्हणजे लई
ते तुझ्यासारखी नाही मी.
हिच्या काय ना, हिच्या काही संध्याकाळी पाहतो आता.
डेंजर ते कवाय पा,
हा संध्याकाळी पा, हा
थांब थांब थांब,
पण हे ना
दारू पिऊन या, दारू शिवाय दोघं काय करतात काय?
तो संध्याकाळी पाहतो.
नाही तुम्ही पाहायचे का मी बी आता हिच्या का पाहतो आता.
हा
हा का?
हा
तेवढंच करा, तुम्हाला काम तरी काय दुसरे
हो दे आता.
हा आता
हो.
एक काम कर,
तुझा आवाज सुद्धा येऊ जाणार नाही.
बरं येईल
आवाज
एक काम कर,
बा राजी काय वरील आहे का?
हम्म.
काय?
एक मिनिट थांबा, एक काम करा, तुम्ही दोघं काय करायचं ते करा, आम्ही दोघी जातो निघून.
हा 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 जा जा.
जातो निघून बस बोंबले.
बसा काशी करत.
अरे जाय जाय म्हणलं तुला.
हा जा जा दोघी जा.
अरे 2 दिवस भाकरी खायला भेटत नाही
ओ भाऊजी मी चालले बाई, मला नका देऊ.
बर का, यांना
ना मग कळेल.
हा
दोघीला जा द्या वहिनी, संध्याकाळ स्वयंपाक पाठवून द्या आम्हाला दोघांना.
हा हा पाठवून द्या, पाठवून द्या.
मी देईल बाई, माझा नवराच घेऊन येईल डबा.
हा जा द्या मर द्या.
हा हा घेऊन ये, घेऊन ये.
जाऊन द्या, मी चालले.
हा हा
अहो करीन किती दिवस येतो घेऊन.
तुमचं काय भांडण काय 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 बाई, खरंच तुमच्या बाया आहे बाई घरातल्या.
हा
तुम्ही सासू नाही ना?
हा तू सारखे नाही बाई, तू सारखे नाही ग, लोकांच्या भांडण नाही लावत बाई
ए बाय,
नाही बाई, मला तर
आम्ही.
तुम्ही सासू नाही, संस्था करून खा,
काही करायचंच नाही.
हा
हा काय आम्ही हे बाई पॅक भरून चल.
संस्था करून खा सासू.
चला बरं मी पण निघते. आणि ना चला बरं निघून जाऊ
हा
राईतच राईत
आपण.
या बाय चालले, विचार करून जाय.
राईत
हा हा
जाणारच मी, जाणार.
ऐका मग.
परत असा नवरा नाही भेटला तुला.
हा हा
नको असं नवरा नको
हा
आणि त्याला बी अशी बायको भेटायची नाही, तुम्हाला बी नाही
पण मला.
मी एक सांगते ती सासू तर
भेटायची.
तिच्या आईच्या अवदास जावायची का
जाऊ दे, पण मी आहे ना.
त्या बघ, त्या बघ, त्या बघ, हे मार्का बाईलाच आहे, नुसतं
हिने काय केलं? हा
घ्या घ्या दादा, घ्या
मार्का बाई आहे.
पावडे गेर इकडे.
घ्या दादा घ्या
हो
तिच्या काय काय
घ्या.
धक्का धक्का होते नुसतं
हा
काय माहिती तू,
वर करीत राहता तुम्ही.
घ्या.
थांब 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 थांब.
काय माहिती तू,
हा
ओ ऐका ऐका ऐका,
काय माहिती तू? हा हा
काय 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 बरं वाटतं तुला आमच्या घरात भांडणं लावलं? बरं वाटू राहिलंय ना?
हा लय गोड
मला
बरं वाटलं ना?
वाटत असेल आता असंच आहे.
हा आमच्या घरात भांडणं लावून आमचे
पण मी खरं सांगते का, मी काय म्हणते,
हा?
नवरे आम्हाला मारायला तुला बरं वाटू राहिलं ना?
तू सुनापेक्षा ना एकदम बिंडोक बाई आहे.
अगं तू तर त्याच्यापेक्षा जास्त बिनडोक आहे.
हे बाय, मी तुला काय सांगते ऐक, तुला संसार ती बाई जाऊ दे,
अर्धवट.
हा
सासू कशी. मी तुला एक मोठ्या बहिणीचं सांगते, संसार संशय खराब असतो.
हा हा
त्या बाबाचं माझं काहीच नाहीये.
हम्म ऐक जरा.
आता मी काय म्हणते, भाऊ म्हणते त्याला लागलं तर, पण एक लक्षात घे, तुझ्या सासूला तर जाऊन देते, काही सांगणार नाही तुला, पण मी दोन शब्द ते संसार मोड नको.
हा हा हा
बाप बी तुझा आहे का, तू घरी जाऊन तेवढं काही हे नाही करणार.
हा
हा आपलं सासर ते सासर राहील.
ते तुला सांगू का, ते तू गप का, तू नका मला सांगू, तुलाच काय काय मी
तू गप का काही येईना जायना, धड सुनाला नीट शिकवीत नाही.
आई ऐक ना पण, ए आई
गप,
माझी सून मला कशी सांभाळायची
आई
तोंड बंद कर.
माहितीये, माझी सून कशी सांभाळायची मला माहितीये, तू नको
अय आई,
आली मोठी सांभाळणारी,
सांगू.
अरे
हा आधी
काय
आई ऐक ना जरा.
म्हणते
सांभाळती?
जाऊ दे राहू दे, आम्ही आमच्या
नाही नाही.
हा तू
हा
घरातलं पाहू, तू जातोय त्या घरी.
पाय, तुला समजून बी उपयोग नाही का मग?
हा
हा नाही भेटत जा मग.
हा तो डोक्याचं
बर का, तुला एका डाळ ती पायाखाली तुडील त्याला राहू दे.
हा गा बसा. तुडून द्या.
हा तुम्ही राहते, मला माहिती बाई सासूबाई कशी, तुम्ही नका सांगू.
हा
ते म्हणतात ना आधी म्हणते गुरु भाऊ मग मग गंधर्व लावू,
हे काय उपयोग नाही हो.
हा गुरुभावाचे काही संबंधच नाही इथं, वहिनी नाही ती
अशी गंमत.
आम्हाला काला गुरुभाऊ करायचंय,
भाऊजी नाही काच गुरुभाऊ.
भाऊ म्हणते आता, भाऊ म्हणते.
काला करायचंय
हा कशाला
हो काही नाही सासूबाई, चला आपण दोघी निघून जाऊ.
मग तुमच्या डोक्यात आहे ना, डोक्यात
हम्म
मरू दे यायला, राहू दे इथं.
आहे ना.
जा मागचं दार जा जा.
दादा मी काय आणतो
जातो
भुकती
सांगा समजून नाही तर.
जातो, तूच भुकती माझ्या दारातून भुकू राहिली, माझ्या पोराच्या
ए अरे
अय
संसाराचं वाटव करायला.
रिकामी.
आई गपना
माझं नाव घेतलं ना म्हणून मी बोलत आहे.
बर काजल वहिनी तू जाय बरं, तू जाय, मी पाहतो
मग आम्ही बी बोल, माझ्या पोराबरोबर बोललो का म्हणून बोलणार तू?
जा
याच्याकडे.
तू
तुम्ही, जा तुम्ही.
तुम्ही जा नका बाई, काय का
माझ्या बरोबर बोलली नाही तर आम्ही बोलणार नाही.
तोंड बंद कर आता, लय झालं तुझं.
तू बी तोंड बंद कर,
पण त्या बाईने काय नाही केलं
गावाच्या गावात.
आहे ना
ना.
हा
लय
पायाला
हा
झालं.
धरून लोळवी.
आणि मी नाही लोळवायचे का?
बाद झालं, माझ्यावर संशय काढू
दादा
मी मी नाही
राहिले.
वहिनी माझी आई आहे.
लोळवायचे,
याच्या
हा
हा तुला काय वाटलं?
मी नाही लोळवायचे तुला. हा इकडं ना होते,
जा
वा रे वा,
इकडं ना होते, मी
द्या सोडून, द्या सोडून, जा द्या.
या बाय, मी तुमच्या ठिकाणी बरं
नाही लोळवायचे.
तोंड आहे का तोंडाचा
केस करीन.
हा
अरे तुझ्या काय
भंडवाडा आहे का?
हो बाई, हो काजल ताई जा आता घरी
तोंड वाढ आहे का?
जा जा ना, जा ना वहिनी
तुम्ही.
तुझं काय
जा.
बाई जाय ग, बाई जाय,
वा रे वा, कोणी यायला रिकाम आहे
हा जा
बाई जाऊ दे, मी पाहतो याच्याकडे.
आमच्या दारात.
वहिनी जा.
दुसऱ्यावर संशय. दारात काय मी काय जेवायला इथं पंगत आली काय मला?
तुला कोण जेवायला देणार?
हा येऊच नका तुम्ही.
अगं हा
तुला जेवायला कोण देणार आहे काय? ऐ वटवट आवाज तुम्ही कमी कर.
आवाज कमी कर.
मारा मारा करते का आता?
काय हा
नाला वाटलं सहन करून घेतलं
काय जास्त ना
आणि तुला काय वाटलं मी बी सहन करून घेते काय?
काय जास्त करते का? मा
तुला काय मी बी सहन करून घेते?
जा द्या वहिनी, जा तुम्ही, जा जा.
कोणावर संशय घेती का तू?
आणि तू तुझ्यावर घेते, तुझ्यावर घेते.
कोणावर घेती ग?
आता काय करावा?
नाही जा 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 जा.
का बरं घेते?
का बरं तू
ए
तू का
रिकामी.
ए सव्या, ए
अरे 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 वहिनी वहिनी सोड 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 सोड
हळू द्या, हळू द्या, हळू द्या, हळू द्या.
संशय घेशील का तू?
सोडा.
हा घेणार
आई
घेशील संशय?
घेणार घेणार, हा
सोड ना, सोड ना, सोड.
घेशील संशय?
घेणार.
पाहिलं तुझ्यामुळं कसं काय
या बा या ए
तुझ्या
हो
संशय
तुझ्यामुळे.
सोड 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 सोड.
संशय घेशील का? संशय घेशील का?
अहो
हा घेणार घेणार
घेशील?
अहो नका ना दादा, मला लागल एखाद्याला.
घेणार घेणार.
थांब,
दिसली ना मला, माझं नाव घ्या.
आणि तू बी माझ्या
लागल लागल, सोडा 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 सोडा.
लागलं ओ, सोडा सोडा.
हा? समजत नाही का तुला काही?
काय कुठं मग? अरे तू तुझ्यामुळं पाहिलं ना किती तमाशा हो राहिला.
मायमुळे नाही, तुमच्याचमुळे झाले.
ये बा, पहिले माणसं कुस्त्या खेळायचे, आता बाया कुस्त्या खेळून राहिले.
हा.
नाही
काय डोकावर झाले.
ओ मी चालले माझ्या माझ्या घरी, मी माझ्या घरच्यांना घेऊन
ए बा,
ए,
येते आता.
हो वहिनी कशाला?
नाही बाई, माझ्या एवढे खोटे आरोप मला नाही सहन होणार असे.
नाही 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 नाही, एक काम करा,
काय काय?
एवढे खोटे आरोप करत्या मामा, मला घरी नवरा आहे, जर काही कळालं तर मला मारणार नाही का?
इडच विसरून जा, इडच विसरून जा. हा
बरं काय झालं बाय, झालं ते इकडे विसरून जाय, नको ते करू.
नाही काय नाही मारणार, जाऊ द्या. हा हा, काय आलं पुन्हा भानगडे होत राहत्या.
असं एकाच्या
जाऊन द्या तुमचं तुमचं
हा
तोंडी दहाच्या तोंडी.
पाय बाई, असं नको बाई डोक्याला ताण माझ्या.
वय नाही, ठीक आहे, मी नंबर पाठवून देतो, जा तुम्ही, नका टेन्शन घेऊ.
ए माय, मी त्याचा नंबर वाटला
नका पाठवू बाई.
अहो ट्रॅक्टरवाल्याचं
हा तुम्ही द्या, हा
तर तुला
हा आपण द्या
द्या तुम्ही द्या, तुम्ही द्या.
रट्यातच बाहेर तुला यायचा नालायक जावा तिची का.
द्या द्या, तुम्ही द्या, तुम्ही द्या.
हा? सगळा कर माझं तुला इडा माणसं कुठे जावाकडे बाहेर.
ये बाई, एक काम करा, या ना का फोन ठेवू नका.
हो मामा, उचल उचल, निघा तुम्ही, निघा, द्या जा, निघा, आमच्या घरातलं पाहून घ्या आम्ही, जा.
अहो. ए,
हिला न्यायचंय का?
फोन केला का निघाला तुला एकच आहे का वारी केली?
न्यायचं केलं जा जा.
नाही नाही, नको नको, मला नको.
नाही नाही, एकच आहे वारी केलीची.
हा
एकच आहे.
तर मला नको नाना, जा तुम्ही मग.
अरे बा सगळं नातले ऐका का बेली ऐकावा.
हा खुशाल उचलले बिस्तारान घेऊन आले इकडं.
हा.
म्हणलं 8-4 दिवस राहा इकडे.
का इकडे गाव पकडत होते काय?
ते कामला पण घेऊन जा, तिकडे टाकलं ते पोरायना.
नाही त्याचा तो काम नाही.
हा ते पण घेऊन जा.
नाही नाही, ते नाही तिथे
जर फोन केला तर जर निघाला तर पाय पण.
हा
तो कांबळा तिच्यावाला तिकडे आमक राहिला होता लागला तिथं.
हा का?
हा.
मग असं ठीक आहे, ते ठेवून जा. आहे या बाई, असं डबल डबल फोन कर करायला लावून नको लावायचो हिला. हा
ए का चित्रा, तू बी आहे ना जरासं समजून घ्यायचं आहे बाई. घडी घडी बापाला फोन लावून बोलव ना, काय चांगलं आहे का?
मग
आणि तुम्ही बी पोरीने फोन लावला की लगेच नका येत जाऊ. आणि तुम्ही आहे ना, तुम्ही अ माशे जरा आपलं पोरग काय करतं काय नाही जरा लक्ष ठेवावा.
हा काय आहे बोल. अरे पण तुम्ही तर विचार करा ना, ती बिचारी बाई
हा
मग
आली आणि तुम्ही एवढा गागाट केला, चार सगळे लोक पाहू राहिले.
मग
हा.
बिचारी आपली सून बी बिचारीच आहे.
अहो
अरे सुनबाई आपलीच आहे, पण तुम्ही बाई तर म्हणता तपेला वाकायचं.
हा.
हा?
अहो मी तिला अंतर,
असं घरी येऊन संशय खाता का?
ए बाबा, अरे तुला कळतं का आपला संसार आहे, आपला संसार वाटू आला तर कोण नाही येणार, आपली बायको आहे तर सगळं आहे.
आई मी संसार कधी सोडला, कधी तिला अंतर दिलं, कधी तिला वाईट बोललो?
हा कधी सोडला पण तिला नाही पटत, तिला नाही पटत ना
बरं का रे, ते आली तेव्हा तुम्ही घरातच होता ना, मग तुम्हाला कळालं नाही का?
मग
मग कळायला तेव्हाच बाहेर आलो ना आम्ही.
हा, आणि मग
नुसता नंबर माहित लय कुठली नाही.
पण मी काय म्हणते, आपल्या बायकोला नाही पटत ना तर आपण नाही करू, कळलं का? आपल्या घरात भांडणं चांगलं आहे का?
तरी तरी सांगाव दादा, आईला
बरं
बरं मी काय म्हणतो,
सांगा तुम्ही.
करा मग, करा भांडणं करा,
काय बोया बाय पुढे बॅ हात टेकले.
बरं जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, माझं
करा तुम्हाला जे करायचं ते करा.
ये ना तुझ्यामुळे ना तू जरा थोडं माघार घेतो.
चुकलं बस का. नाही माझं
असं
हा
चुकलं, तुम्ही ना
करा, मलाच मला फाशी द्या आता.
कशाला फाशी द्या तुम्हाला?
हा.
कुठला विषय कुठे निघून जातो?
अहो पण आपल्या घरात आपल्या लेकाचं आणि बाया सुनाचं भांडणं चांगलं वाटत का तुम्हाला सांगा? आणि आपल्या बायांचे भांडणं सोडायला लोक येणार आहे का?
बरं मी काय म्हणतो, झालं ते झालं सोडून द्या, परपंचाला लागा आता.
हा मामा रा नाही, जाऊ द्या आता, आले जेवण बिवण करून जा आता, काही नाही.
आणि तुम्ही पेटवायला जाऊ नका, तुम्हाला सांगतो. हा.
जाऊ दे नाना, जेवण बिवण करून जा.
हा हा
आणि माझं चुकलं, मी उगाचच
आहे का उरेल सुद्धा
हा
म्हणले बाई त्या ताईला, जाऊ दे मरू दे, हाय का नाही.
आहे का? हो हो, ये बा, राजी काय आहे का उरेल बिरेल?
हा
थांबा हो.
इथं बिना पिल्याची साऱ्यांना चढली,
अहो आणतो
यायला इकडे काय.
तुमचं काय चाललंय?
तुम्हाला लाग नसल रात्री तर मी घेऊन येतो लागलंच तर, पण गपचे पिऊन झोपून घ्या.
हा. या जरा थांब बरं गपचीप.
हा
सारखा फोन केला का लगेच निघू नको, जरा थोडा विचारा काय झालंय काय नाही.
नाही नाही, तिचा ना मुसाडच फोडावला आला आता, लय डोकं फिरवलं ना मग.
नाही, आता तेवढंच करा तुम्ही, मुस्कट फोडा एकदा माझं.
आपण मग नको तशी वेळ येऊ देऊ ना.
ए सुन बाई वय.
ए बाई, बस झालं बाई, लय माझं
हा
ये
डोकं भंडून गेलं बाई.
जाते.
ए वय, मटर घेऊन ये वय.
हा, जातो मी.
आता सासऱ्याला वय.
हा चाल.
ए वय मध्ये काय ठेवा.
त्या नाही घेत.
मग काय घेते दारू?
हा.
काय दारू पाय का परत आहे का काय काय?